नमस्कार मंडळी आणि फ्रेश मॉर्निंग आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर खूप छान आणि सुंदर सकाळ झालेली आहे. खरं तर ही सुंदर सकाळ आपण आपल्या विचारानेच करायची असते. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, तर आता आयुष्यात प्रत्येक माणसाला कधी ना कधीतरी नैराश्य येतं, हे तरी बरोबर आहे. मग अशा वेळेला आपल्याला कोणाची मदत होते? एकतर आपल्याजवळ असणाऱ्या आपल्या माणसांची आपल्याला अशा वेळेला मदत होते आणि दुसरी म्हणजे आपल्याला प्रेरणादायी जे विचार असतात ते अशा वेळेला आपल्याला खूप उपयोगाचे ठरतात. कधी कधी खरंच आपल्या आयुष्यामध्ये अशी सिच्युएशन होते ना, खरंच माझं काही होऊ शकत नाही किंवा आता माझं काही चांगलंच होणार नाही, असे सगळे निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये येत राहतात. तर अशा वेळेला मी तुम्हाला काही तु असे सकारात्मक विचार सांगणार आहे जे तुम्हाला खूप छान संपूर्ण आयुष्यामध्ये तुम्हाला खूप छान त्याची मदत होईल. तर असे कोणते विचार आहेत? तर नंबर एक, स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्यात तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. त्याचबरोबर माणसाने समोर बघायचं की मागे यावरती पुढचं सुख दुःख अवलंबून असतं. हे वपू काळ्यांचं वाक्य. आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर जगाचा विचार करणे सोडून द्या. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावे लागेल. त्याबरोबर मनाशी एक गाठ पक्की करा. जोपर्यंत आपण हारण्याचा विचार करत नाही ना तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकणार नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. कधीकधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, का माहिती आहे? कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. हे ए पी जे अब्दुल कलाम यांचं वाक्य. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. आपली सावली निर्माण करायची असेल तर आपल्याला काय झेलण्याची ताकद हवी, तर ऊन झेलण्याची ताकद हवी, हो ना? तर असे काही प्रेरणादायी विचार आहेत जे तुम्हाला तुमच्या दुःखामध्ये, तुमच्या नैराश्य अवस्थेमध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी देतील. मी कधीही नैराश्य अवस्थेमध्ये असेल किंवा मला कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल किंवा एखाद्या व्यक्तीमुळं जर माझं मन दुखावलं जात असेल तर मी अशा वेळेला त्या व्यक्तीवर रागराग न करता मनामध्ये त्या व्यक्तीने माझ्यासाठी जे चांगलं केलं आहे ते आठवण्याचा प्रयत्न करते आणि खरंच मग मनामध्ये येणारा तो वाईट विचारही निघून जातो. आणि जेव्हा मी निगेटिव्ह माझ्या विच मनात विचार येत असतात तेव्हा मी असे काही पॉझिटिव्ह विचार आहेत जे मी लिहून ठेवलेले आहेत, तर त्याचा मला खूप उपयोग होतो आणि आज मी म्हटलं तेही तुमच्याशी शेअर करावं जेणेकरून तुम्हालाही त्याची मदत होईल. तर अशा पद्धतीने माझं चौकट पूजनही करून झालेलं आहे. तर आज अक्षय तृतीया म्हटल्यावर प्रत्येक माझ्या मैत्रिणीच्या घरी पोळ्या असतील नाही का? तर ताईही आता पोळ्यांसाठी डाळ वगैरे शिजवून आता डेअरीकडे गेलेले आहेत. तोपर्यंत माझं रांगोळी काढणं आणि घर स्वच्छ करणं हे काम चालू असतं.
तर आता माझं घर वगैरे झाडून झालेलं आहे, फक्त एक आतली खोली राजवीर झोपल्यामुळे राहिली होती, तीही आता स्वच्छ करून घेते. तर पाहू शकताय माझं चौकट पूजन झालेलं आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि या अशा गोष्टीमुळे सकारात्मक एक ऊर्जा घरामध्ये निर्माण राहते. तर हे पहा मंडळी, आमच्या घरचे आंबे आहेत हे. त्यात तिन्ही टपामध्ये ना भुसा वगैरे भरून ते पिकण्यासाठी ठेवलेले होते आणि खूप आंबे पिकलेले होते. दोन दिवस तर घरामध्ये ना पिकलेल्या आंब्यांचा वासच हो-, येत होता. खरं तर पारायण होतं आणि प्रत्येकांच्या इकडे तिकडे जेवण हे प्रसाद हे चालूच होता, त्यामुळे मग आम्ही आंबे आम आमरस वगैरे बनवू शकलो नाही. तर आज पोळ्याही आहेत आणि त्यामुळे पोळ्यांबरोबर सगळे आमरस आवडीनं खातील म्हणून आता आम्ही आज आमरसाचा बेत केलेला आहे. तर खूप सारे आंबे पिकलेले आहेत आणि खरंच घरच्या आंब्यांची चव काही वेगळीच राहते आणि आनंद असतो तो वेगळाच. तर आतलं घर झाडण्यापूर्वी आंबे वेगळे केले, कारण भुसा वगैरे पडला की पुन्हा झाडलोट करावी लागते. तर राजवीर झोपल्यामुळे आतलं घर झाडायचं आणि लादी पुसायचं काम बाकी होतं, तर ते देखील करून घेतलं. आणि आत्यांची आता देवपूजा राहिलेली आहे, तर आत्या देवपूजा करून घेतील. खरंच घर स्वच्छ आणि नीटनेटकं असेल ना तर मनही प्रसन्न राहतं, घरातलं वातावरण खूप छान राहतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवापुढे दिवा लावणे, घरामध्ये धूप फिरवणे ह्याला खूप महत्त्व आहे. पितृपूजा असेल, देवीची पूजा असेल किंवा एखादा सण उत्सव किंवा पौर्णिमा अमावस्या असेल तर घरामध्ये धूप अवश्य लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर पडते. त्याशिवाय घर पवित्र किंवा शुद्धीकरण होतं घराचं आणि घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर तेही दूर होतात. तर आत्यांची देवपूजा करून झालेली आहे, तर मी स्वामी जप करून घेते आता आणि मग तुम्हाला भेटते. तर स्वामी जप केल्यामुळे खूप छान आणि प्रसन्न वाटतं. थोडंसं स्वामींशी बोलल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही माझी. त्यानंतर बघा इकडे धुणं वाळत घालायचं चाललं, इकडं मुलं कशी कॅरम खेळतायत, राजवीरमध्ये ते डिस्टर्ब करतो त्यांना, तरी देखील ते ॲडजस्ट करून खेळतायत. तर उन्हाळ्यात सुट्टीतील मुलांचा खरंच वेळेचा सदुपयोग करून घेतला पाहिजे प्रत्येक पालकांनी. वेगवेगळे खेळ आणि खेळातून नॉलेज देता आलं पाहिजे.
देवाला निवड लावायची.
होय, तिथे ठेव.
ठेवा.
तर घरी आमरस बनवलेला होता आणि मी शेजारी आमरस द्यायला आले होते. आजी आजोबा राहतात ते तर माळ्यांचे, तर त्यांना तर पितृ नैवेद्य दाखवला जातो, तर आहो तेच करतायत, नैवेद्य दाखवत आहेत. तर मंडळी खूप जोराची आता भूक लागलेली आहे, आमरस पोळ्या, हा हा हा. तर या तुम्हीही जेवण करायला.
बापरे, आत्ता केसाचा टॉवेल सोडला मी. सकाळपासून नुसतं काम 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 चालू होतं. जेवण वगैरे आवरलं आणि थोडंसं वरती आले मी. थोडंसं सामान मला नीट लावायचं होतं. पाठीमागं पाहताय ते सनमाईक आहे, जे आम्ही तुम्हाला म्हटलं होतं कपडे वगैरे ठेवायचं खूप प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. मग आम्ही एक छोटंसं कपाट टेबल बनवतो आहे. मिस्त्री वगैरे ते येत आहेत, ते घरीच इथं बनवत आहेत. म्हणजे कसं होतं, एक मजबूत होऊन जातं, जास्त वेळ टिकतं, होय ना हो? हां, तर त्यामुळं मग आम्ही इथं घरीच सगळं साहित्य आणून वगैरे बनवतो आहे आणि ते फायनल लुक त्याचा मी तुम्हाला ते बनवून झाल्यानंतर दाखवेन. सो सकाळपासून आमचं उठल्यापासून जे काम चालू आहे ते आत्ता नॉनस्टॉप काम चालू होतं ना, आत्ता थोडासा ब्रेक घेतलेला आहे. थोडंसं बसून वगैरे मग इथलं जरा साफसफाई वगैरे करेन. तर आणि किंजल आणि आहो जाणार आहेत पोहण्यासाठी विहिरीवरती. शक्य झाले तर ते या व्लॉगमध्येच दाखवेन, नाही तर एखाद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन मी तुम्हाला विहीर कशी मुलं पोहायला जातात गावाकडे वगैरे. तर चला मग, अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.